या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सकल हिंदू समाजाच्या न्याय हक्कासाठी हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुरू असलेल्या आमरण उपोषणाची सांगता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संस्थेचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते उपोषणकर्ते संदीप सासने, राजेंद्र तोरसकर आणि सुनील सामंत या तिघांना सरबत देऊन 11व्या दिवशी करण्यात आले. हिंदू समाजाच्या मागण्यांची राज्य शासनानं दखल घेतली आहे. दिल्लीत भगवा झेंडा फडकवल्यावरच छत्रपती शिवरायांपासून सुरुवात केलेल्या लोकलढ्याची सांगता होईल असं भिडे गुरुजी यांनी घोषित केलं. हिंदू जनसंघर्ष समितीचे समन्वयक गजानन तोडकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, चंद्रकांत पाटील, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासोबत बैठका घेऊन हिंदू समाजाच्या 31 मागण्यांसंदर्भात सविस्तर चर्चा केली असून सकारात्मक चर्चा झाल्यानं उपोषणाचा सांगतेचा निर्णय घेण्यात आला असं नमूद केलं. यावेळी उदयबाबा भोसले, आनंदराव पवळ, अभिजित पाटील, गजानन तोडकर, विक्रमसिंह चरक, सौरभ निकम, अनिल दिंडे, शिवसेनेचे किशोर घाडगे यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवमंत्राच्या घोषणेत या उपोषणाची सांगता झाली.
या 96,000 वर्षात जो एक स्वातंत्र्य दिन आला, हिंदू हिंदू धर्म, हिंदुस्थान, हिंदू समाज, हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी उभे ठाकलेले जिजामातांचे शहाजीराजांचे सुपुत्र शिवाजी महाराज, सईबाईचा सुपुत्र संभाजी महाराज, त्यांच्या प्रयत्नातनं आलेला जो स्वातंत्र्य दिन होता तो स्वातंत्र्य दिन आणि 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन याच्याबद्दल सगळ्यांच्या जवळ बोलणं आवश्यक आहे. तुम्ही ठरवा, शांत निवांत लोक ऐकतील. आणि आत्ताच्या स्वातंत्र्य दिनात आणि त्या स्वातंत्र्य दिनात नेमकं काय नातं आहे, मी फरक म्हटलं नाही आहे, नातं आहे, ते ऐकून घेण्याची आवश्यकता आहे. आज देशामध्ये मी जे बोलणार आहे ते अत्यंत अत्यावश्यक आहे, ते करूया. तुमचा जो 30 मागण्यांचा आग्रह आहे, त्या 30 मागण्यांच्या मातृपितृस्थानी असलेला तो विचार आहे.
गेली 11 दिवस हे तीन शिलेदार आपल्या उपोषणाचा या मागणीसाठी लढत होते. 31 मागण्यासाठी हे उपोषण झालं. त्यातल्या बऱ्यापैकी 8 मागण्या मंजूर झालेल्या आहेत. आज सांगता झालेली आहे. सामंत आणि त्यांचे तिन्ही सहकारी आहेत. काय आपल्या भावना?
मी सुनील सामंत, माझ्याबरोबर माझे सहकारी या ठिकाणी राजेंद्र तोरसकर आणि संदीपजी सासने या ठिकाणी आपण 8 जुलैपासून आज 11वा दिवस आहे. सकल हिंदू समाजाच्या न्याय हक्कासाठी हिंदू जनसंघर्ष समितीने एकूण 31 मागण्या शासनाकडे केल्या होत्या. 31 मागण्यांपैकी गेल्या 2 दिवस आमचं कोल्हापुरातलं हिंदू जनसंघर्ष समितीचं 7 जणांचं शिष्टमंडळ हे उपमुख्यमंत्र्यांना भेटलं, सहपालकमंत्र्यांना भेटलं आणि चंद्रकांतदादा पाटील यांना भेटलेलं आहे. आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून 2 दिवसाच्या चर्चेनंतर सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यातल्या 8 मागण्या ह्या तात्काळ मान्य झालेल्या आहेत आणि 23 मागण्यांसाठी त्यांनी किमान एक 6 महिन्यांचा कालावधी घेतलेला आहे. यामुळे काल आम्ही उपोषणकर्ते प्रातिनिधिक स्वरूपात माझ्याशी राजेशजी क्षीरसागर जे कोल्हापूर शहराचे आमदार आहेत त्यांनी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांना उपोषणकर्त्याचा प्रतिनिधी म्हणून मला फोन जोडून दिला आणि एकनाथजी शिंदे यांनी विनंती केली की बाबा हे जे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण चालू आहे हे आपण कृपया स्थगित करावं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आज ह्या सर्व शिष्टमंडळाच्या मान्यतेने आजचंही उपोषण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकातलं तात्पुरतं स्थगित करत आहोत. अन्यथा हे आंदोलन असंच पुढे सुरू राहणार आहे.
गेली 11 दिवस सुरू असलेले हे उपोषण आता सांगता झालेलं आहे. आगामी निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य निवडणुकापासून सर्व निवडणुकीचा काळ असणार आहे. या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी समाजाच्या विविध घटकांनी केलेलं उपोषण हे राज्यकर्त्यांना निश्चितच दखलपात्र असं भविष्यात लागणार आहे. हे नक्कीच TV NXT मराठीसाठी छत्रपती शिवाजी चौकातून मी राजेंद्र मकोटे.